रायगड जिल्ह्यातील मुरुड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या पर्यटनप्रिय काशीद समुद्रकिनारी गुरुवार एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे सहा वाजण्याच्या सुमारास सुमारे पंचावन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचे अकरा किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचे चरस सदृश अंमली पदार्थ आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही गोणी संशयास्पद अवस्थेत समुद्रकिनारी पडलेली असल्याची माहिती मिळताच मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांनी तातडीने वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची कल्पना दिली. पोलीस अधीक्षक आचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे, अलिबाग उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा खेतमालिस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक अविनाश पाटील, हवालदार जनार्दन गदमले, हरी मेंगाळ, शिपाई मकरंद पाटील, निखिल सुरते, कैलास निमसे, संतोष मराडे आणि सुमित उकारडे यांचे पथक काशीद समुद्रकिनारी दाखल झाले. सदर गोणी उघडून पाहण्यात आली असता त्यामध्ये चरस सदृश अंमली पदार्थ आढळले. त्याचा पंचनामा करण्यात आला असून वजन अकरा किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम व अंदाजे बाजारमूल्य पंचावन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये इतके असल्याचे निष्पन्न झाले आहे. याप्रकरणी मुरुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात रत्नागिरी जिल्ह्यात सर्वप्रथम समुद्रकिनारी चरसची गोणी आढळून आली होती. त्यानंतर काही दिवसांत रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन, म्हसळा, मुरुड व अलिबाग तालुक्यांमध्येही अशा प्रकारे कोट्यवधी रुपयांच्या चरसच्या गोण्या सापडल्या होत्या. त्यामुळे या गोणी समुद्रातून चुकून वाहून येत आहेत की हेतुपूर्वक कोणीतरी समुद्रमार्गाने तस्करी करत आहे, असा संशय व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा पोलीस दलाने सागरी परिसरातील सर्व पोलीस ठाण्यांना सतर्कतेचे आदेश दिले असून समुद्रकिनाऱ्यांवर स्थानिक मच्छीमार, ग्रामरक्षक दल, सागरी पोलीस, तटरक्षक दल यांच्या मदतीने शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. अंमली पदार्थ नेमके कुठून आले, त्यामागे कोण आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. Janoday करिता अमोलकुमार जैन, रायगड.